वाटणी भाऊ, वाटणी.
वहिनी, नाना वाटणी द्यावं, कमी झाले.
मला दोनशे दोनशे रुपये नाही. तुम्हाला वाटणी माहिती आहे का, जी यात्रेमध्ये दिली जाते लहान मुलांना वगैरे? आमच्या खेडेगावमध्ये हीच वाटणी लहान मुलांना तसेच आम्हाला सुद्धा मिळते. तर हीच मजा तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. आता वाटणीचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर वन
अरे वा, दादानी नोट दिली झाल्या.
झाले झाले दोनशे झाले, दोनशे दोनशे झाले.
दादा, सोनूचे माझे येतात ते दादा.
सोनूचे.
हा, सोनूचे माझे येतात, माझे माझे येतात.
याला
हात लाव, हात लाव.
आता दादा, दादा, आता आमची दादा वाटणी आम्हाला आया दादा. नाही, चिटिंग आहे दादा. अरे नाही नाही, चिटिंग आहे बाबा.
ए काय खिसा दुसरा चेंज झाला खिसा.
दोनशे दिले तर ते तुम्ही शंभर रुपये द्या.
कोण?
दादा मोठा आहे.
आणि मी कशी देणार? तुम्ही द्या.
मग तुम्ही द्या, तुम्ही गेल्या वर्षी पण नाही दिली.
ए ए थांब, संदीप भाऊ, मनीषा, मनीषा, मोहन भाऊनी दोनशे तरी दिलं, संदीप भाऊनी पन्नास पन्नास दिलं. मी आता हे बघा, संदीप भाऊनी अजून मला पन्नास रुपये मला आत्ता बोलते मी, आत्ता आत्ता. हा, मनीषा ताईंना किती दिले? Five hundred. मनीषाला फाय हंड्रेड, आईला फाय हंड्रेड. या आई हातात याच्या
काय?
आईचा हात लावला आणि तिला
संजयदा, तू आता.
आई घ्यायचं.
दादा, तुझ्या इथं आहे दादा.
आता आ? आईला आ, मला आई
दादा, मी दादा, दादा एकच वहिनीच आहे मला अजून काय.
दीपिका राहिली, दुर्वा राहिला,
मी काय एक अजून
सोनूतल्या दिले ना दीपिका आणि ते
हे दिले.
ए, आणि मला घरपटी भाडा काही पैसा पहिले घरपटी भाडा मला पैसे द्या.
वाटणीचं पण झालेलं आहे, कारण की यात्रा असते तर गावात.
तुला तुला पाचशे दिलं, पाचशे दिलं आईले.
आ? आईला पाचशे दिले मी, ह्याच्यातले देऊ हे.
तुझी पाचशे आहेत ना?
हा, तुम्ही आईला मा- आईला पाचशे दिले.
तुला पाचशे आहेत ते. आईला हजार रुपये.
हा,
ठीक आहे.
हे कोणाला?
आईला हजार रुपये दे तुला.
थांबा आई, हे तुम्हाला घ्याय. अजून हजार, त्यांनी हजार रुपये दिले. अण्णांच्या दिवशी हजार रुपये दिले ना, मग हजार रुपये या वाटणीचे. आता मला पाचशे रुपये, इकडे बा पाचशे रुपये.
गुलाबमध्ये तुझे नाही तर मग गुलाब नाही द्यायचो. नाही मग मागे इकडे दादा दादा दिलं, गोविंद दिलं, तू दे माझ्या
हो, मी ठेवले बघ खिशात.
दे, मी देवाई.
तर यात्रेला वाटणी दिली जाते आमच्या गावाकडे. खेडेगावमध्ये तुम्ही जर गेलात तर वाटणी मिळते मुलांना सगळ्यांना. तर इथे आमच्या मोठ्या माणसांना सुद्धा आमच्या ह्यांच्याकडनं सर्वांना दिली जाते, आई वडिलांना, बहिणींना. नाही नाही, आम्ही शंभर शंभर रुपये घेणार ना. आता संदीप भाऊ देणार आहेत आम्हाला आता.
हे आमच्या छोटे हा एक.
छोट्या दादा म्हणजे हा आणि
ए मामाने चारशे ना दोनशे दिले.
हा, हे आम्हाला संदीप भाऊंकडनं मिळालेले आहेत.
मोहन भाऊ हा.
आणि आम्ही त्याच्या खालची. आम्ही त्याच्या खालची.
म्हणजे खालची म्हणजे
लास्ट आहोत आम्ही.
मनीषाला दिले ना, मनीषाला दिले ना वाटतं आम्ही.
ए, शंभर रुपये संपला आता. मामा बोलले ना, परत देतो शंभर रुपये आपलं.
वाटणी, वाटणी, वाटणी भाऊ, वाटणी.
वहिनी.
वहिनी नाना वाटणी द्यावं, कमी झाले.
दिली मग मगाशी दोनशे.
मला दोनशे दोनशे रुपये नाही, साधारणतः काहीतरी.
नाही बाबा, ले, आता आम्ही त्याच्या खालचे हो. उलट तुम्ही दोघं शेट आहे.
बाय बाय, काय बोलताय?
जेव्हा कंपनी येईल तेव्हा.
आहे की नाही?
तर अशा पद्धतीने सर्वांनी आम्हाला दिलेली आहे वाटणी. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.